महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण जनतेचं अतोनात नुकसान केलेलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर खूप जादा आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये तर सोयाबीन आणि कापूस ही दोन पिकं सबंधपणाने संपलेली आहेत. अहिल्यानगरमध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये कापसाचं पीक ज्या भागात येतं तिकडे आणि बाकी कांदा आणि इतर पिकं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेली आहेत. सोयाबीनचं अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली संयुक्त किसान मोर्चाने पहिले 4 दिवस विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांचा दौरा केला. डॉक्टर अशोक ढवळे, राकेश टिकैत आणि देशस्तरातले अनेक नेते, 21 जण त्या सगळ्या दौऱ्यामध्ये सहभागी होते. आणि त्यानंतर किसान सभेच्या नेतृत्वाखाली स्वतंत्ररित्या मराठवाड्याचा सुद्धा 4 दिवसाचा दौरा करण्यात आला. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं सबंध नुकसान, शेतमजुरांचं नुकसान आणि प्रशासनाबरोबर त्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याच्या बद्दलचे इंटरॅक्शन्स हे सगळं झालं. आणि प्रचंड मोठा मोर्चा मराठवाडा स्तरीय हा छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला आणि त्यात राज्यस्तरीय आणि स्थानिक मागण्या मांडण्यात आल्या. अहिल्यानगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये किसान सभा पुढाकार घेते आणि प्रशासनाबरोबर ह्या सगळ्या नुकसान भरपाईच्या बद्दलची निवेदनं देणं आणि आंदोलन उभं करणं याबद्दलचे कार्य हे किसान सभेच्या वतीनं सुरू आहे. मुख्य मागण्या ज्या आम्ही करतोय त्याच्यामध्ये तातडीने पीक नुकसान भरपाई म्हणून 50,000 रुपये प्रति एकरी हे शेतकऱ्याला दिले पाहिजेत. शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे. शेतमजूर ज्यांचा रोजगार ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर संपुष्टात आलेला आहे त्यांना प्रति कुटुंब 30,000 रुपये हे संकट असेपर्यंत दर महिन्याला सरकारच्या वतीनं तगाई म्हणून दिले पाहिजेत, जीवन जगण्यासाठी दिले पाहिजेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची फी माफ केली पाहिजे आणि पीक विम्याचे जे अत्यंत चांगले निकष, संरक्षण ट्रिगर जे त्यांनी काढून टाकले ते परत पुन्हा बहाल केले पाहिजेत. अशा एकूण 10 मागण्या आम्ही करतोय. सरकारने अंत न पाहता तातडीने ह्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. पंचनामे करताना राजकारण करणं, आजा तुझा भाव करणं, एक प्रकारे त्यामध्ये अटी शर्ती मोठ्या प्रमाणात लावणं आणि शेतकऱ्यांना वंचित ठेवणं असं पाप किमान यावेळी तरी सरकारने करता कामा नये. सरसगट पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीची मदत दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.